स्वप्ना साठे यांची एक कविता त्यांच्याच आवाजात सादर करीत आहोत. कवितेचं नाव आहे स्वामिनी.
दे झुगारून बंधने सारी, प्रेमात गुंतता हे मनपरी. घे भरारी उंच आभाळी, पण घरट्यात नजर पिल्लावरी. अबला न तू सबला नारी, निर्भय होऊन अत्याचारास मारी. उणे न तुला मग कोठे काही, दात्री तू तरी जगासाठी. पूर्ण होतील तुझी स्वप्ने सगळी, घेऊन साऱ्यांना घडवशील प्रगती. अजब रसायन गजब निर्मिती, तूच तुझ्या अन साऱ्यांच्या जीवनाची स्वामिनी. तूच तुझ्या अन साऱ्यांच्या जीवनाची स्वामिनी.